जनशक्ती न्यूज जनतेसाठी जनतेसोबत मी आता थोडक्यात विषय विषय सांगतो तुम्ही जे रस्त्याचा म्हणाला रस्त्याची मागणी केलेली शिंदे साहेबांकडे तर आता त्याचा पाठपुरावा करत शंभर टक्के माझा स्वभाव सिद्धीचा चिकाटीचा मी म्हणाली मी हद्द करून काही पण मी कामासाठी इथे आले मी टक्केवारीचं राजकारण करत नाही आणि मी ठेकेदार पण नाहीये ना मला सत्तेशी काही घेर देणं करता लहानपणापासून दादा मी सत्ता बघितली पण मी कामासाठी इथे आले माझ्याच लोकांना मी वारावर कशी ठेव म्हणून मी ह्याच्यात उतरली आहे ही लढाई आपल्या सगळ्यांची लढाई आहे आणि म्हणून शंभर टक्के एक नाही तुमची जेवढे रस्त्याची काम आहे ते मी करीन आणि चळे गावातली जेवढी कामं आहेत ती सगळी मी करीन नाही केलं कान लावून खाली बसून खासदार माझ्या घरी आहे हे मी नोकर आहे आणि ती काँग्रेसची संस्कृती आहे मी अहंकारी नाही आहे मोदींसारखे किंवा एक्झॅक्ट होणार म्हणून मला त्या राजकारणात पडायचं नाहीये मी इकडे तुमची सेवा आहे आणि मी ते काम करणार आहे कामच माझा पिंड आहे काम करणं मी धर्म जात पात राजकारणात आणत नाही पण उगाच विरोध करायचा म्हणून विरोध करणं पण चुकीचं आहे कारण का आपण सगळे एकच आहोत आणि डॉक्टर साहेब तुम्ही काही चुकीची माहिती तुम्हाला मिळाली बरं जर तुम्ही ते बोलला तर कमी आली नसती तर ते स्पष्टीकरण तुम्हाला मिळालं नसतं आणि अशाच अफवा पसरतात म्हणून ते अफवा स्पष्टीकरण देण्यासाठी आम्हाला किंवा महाविकास आघाडीला इथे येणं महत्वाचं आहे आणि शेवटी काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसचीच लोक त्यांना माहिती त्यातल्या दा लोकांचे विषय भाजपला माहिती नाहीये भाजप हा फक्त उंटावर बसून शेळा हाकणारा प्रश्न आहे मला मला आनंद होईल जेव्हा तुम्ही नरेंद्र मोदी देवेंद्र फडणवीस एकनाथ शिंदे यांचा जेव्हा प्रतिमा जेव्हा तुम्ही जाळाल आणि पुतळा जाळा तेव्हा मी समर्थ मला खरंच वाटेल की तुम्हाला आरक्षणाची आपल्याला सगळ्यांना गरज आहे आणि तुम्ही खरे आहात म्हणून तुम्हाला हा जो विनंती करते की विरोध त्यांचा झाला पाहिजे जेनी आपल्या बरोबर आहे हो दादा बरोबर बोलले तुम्ही बरोबर बोला पण मला वाईट वाटले की तुम्हाला काळाच पडला नाही <स्तावड़ी>

नशीमध्ये घोटाळा होत नाही लक्षात झाले आणि ऐका दादा आम्ही आम्ही जो संघर्ष करतोय तुमच्यासाठी तो जर एक पण मत या गावात जर भाजपला पडलं मग तर काय करायचं मला सांगतो मग तसं होऊ नका देऊ नय तर मग ते उघड पडतात सगळेजण म्हणून ह्या वेळ भूमिका घ्यायला पाहिजे की बहिष्कार भाजपचा केला पाहिजे मतदानावर बहिष्कार टाकून फायदा भाजप घेत असते हे पुन्हा एकदा मी तुम्हाला सांगते आज तुम्ही आम्हाला जर इथे यायला दिलं नसतं तर त्यांना उघड पाडण्याचं काम कोण करणार आहे पाचही आमदार त्यांचे एक खासदार त्यांचा बाजूनी बोलणार कोण राहिलं सोलापूरात आम्ही सगळे तुमच्या बाजूने आहेत हे मी परत या ठिकाणी सांगते आणि आपण ऐकून घेतलं शांत चेट्ट्यांनी त्याबद्दल तुमचे आबांचे डॉक्टर साहेबांचे काकांचे दादाचे आणि